आणि विशेष म्हणजे प्रभात सीड्सचा ज्या ही जी टीम आहे, ही टीम आपल्या कार्यक्षेत्राच्या बाहेर जाऊन काम करते, ती फक्त आपल्या शेतकऱ्यांसाठी. तुमच्या लक्षात आलंय का एस आर टीचा आणि प्रभात सीड्सच्या बियाण्याचा काही संबंध आहे? नाही. पण आपली जी काम करण्याची त्यांची जी टेक्निक आहे ती वेगळ्या पद्धतीची, की आपल्या आपल्याला जसा फायदा, आपल्या कंपनीला जसा फायदा होतो ना, तसाच फायदा शेतकऱ्यांचा पण झाला पाहिजे. असे पहिले म्हणजे पहिले हे बघितलेले तुमच्या पण त्या लक्षात आलं असेल, बाकी कंपन्यांना तुमच्याशी काही घेणं नाही, कोणालाच काही कोणालाच शेतकऱ्याशी काही घेणं नाही. आताची परिस्थिती बघता अशी अशा प्रकारे कोणी आला की तो शेतकऱ्यावर पडून जातोय, बरोबर आहे. आणि हे जे यांनी जे काम सुरू केलंय ते खूप खरंच त्यांचं अभिनंदन करावं, त्यांना एकदा जोरदार टाळ्या देतो. तर या अभंगाच्या ओळीने सुरुवात करू. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत, ते संत कोणते? हे सत्पुरुष, त्याचे पंथ चालू जाता न पडे गुंता कोठे काय. आणि दादांनी तसं तुम्हाला सांगितलंय की आम्ही तुम्हाला कुठेही अर्ध्यावर सोडणार नाही, तुम्ही जर यासाठी स्वीकारणार असाल तर, बरोबर. दादांनी तुम्हाला इतक्या लोकांनी गवाही दिली आणि आम्ही एस आर टी ला ज्यावेळेस एस आर टी माहितही नव्हती आणि आमच्या अगोदर सुरुवात ती सुरुवातच होती, पण वैद्यदादांच्या माध्यमातून एस आर टीची खरी ओळख गेल्या दोन वर्षापासून झाली. आणि पहिला दुसऱ्या गावामध्ये आमचा एक असा कार्यक्रम होता, त्या मित्राने ऍडजस्ट केला होता आणि त्यानुसार आम्ही तिथं दोघं दोघं जण एका ठिकाणी आलो. आणि मग कसं आहे, जर ह्या गोष्टी जर कधी आपण आता नाही केलं कधी करणार मला सांगा. त्या गोष्टी आजची गरज आहे. तुम्ही मला सांगा, तुम्ही किती दिवसापासून शेती करताय? किती दिवस झाले शेती करून तुम्हाला? किती दिवसापासून नांगरताय तुम्ही? नांगरल्यानंतर तुमच्या जमिनीत आता कोण आहे का शेतकरी एखादा की नांगरल्यानंतर तुमच्या जमिनीत तण अजिबात उगवली दाखवा? हा नाही तुमच्या इथं? मग का बरं आहे अत्याचार त्या जमिनीवर? हा, हे जे अत्याचार चालू आहे तुम्हाला, हे बाबा बसलेले, बाबा तुमचं वय काय? बहात्तर वर्ष, बरोबर. तुम्ही यांना सुरुवातीच्या अवस्थेमध्ये कोणता नांगर दिला होता?
लाकडी.
बलराम नांगर दिला, बरोबर. त्याच्यानंतर चार बैली नांगरी दिली, बरोबर आहे. तिथं तुमचं काम संपलंय. परंतु यांनी इतकं परिवर्तन घेतले डोक्यामध्ये की नांगराची एवढं फाळाने पलटी कोणीकडे पलटी, आपल्याला पलटी केलं त्या पलटी फाळानं हे आपल्या डोक्यात बसत नाही.
आणि आपल्याकडे पाऊस पाऊस खूप कमी पडतोय. आपल्याला पाणी जमिनीमध्ये जिरवायचंय. कोण सांगताय मला सांगा? सांगितलं तुम्हाला कोणी पाणी जिरवा जिरवा म्हणून? कोणाचे प्रयत्न? शासनाचे प्रयत्न आहे का? शासनाला सुद्धा माझा इथून प्रश्न आहे की पाणी जिरवण्यासाठी काय प्रयत्न करताय तुम्ही? तुम्ही शेतकऱ्याला पाणी मागितलं तर तुम्ही दहा लाखाची म्हणजे का शेतकऱ्याला देताय, दहा लाख खर्च करताय, पण त्या जमिनीमध्ये पाणी पुरवण्यासाठी काय काम करताय? एक रुपयाचं तरी काम करताय? हा? नाही करत. आणि याला शासन सर्वात जबाबदार आहे. तुमच्या तुमच्या विहिरीला पाणी जरी असलं तरी सुद्धा तुमच्या पिकाला ते पोहोचतंय का? पोहोचतंय का पाणी? लाईट आहे का तुम्हाला?
चालू आहे.
का काढल्या जाते लाईट ऐन सीझन मध्ये ज्यावेळेस तुमचं पीक याच्यामध्ये असतं त्यावेळेस
चालू चालू. म्हणून लोक म्हणून.
का बरं असं? आपण प्रत्येकाने एक धारणा धरलेली, कोणीतरी येईल आपली मदत करेल.
हे जरा
चुकीचा भ्रम इथून सर्व इथून काढून टाका.
कॅमेरा इथं.
सत्तेचाळीस एकोणीसशे सत्तेचाळीस भारत स्वतंत्र झाला. मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा, तुमच्या पिकाला भाव भेटला कोणत्या गेला कोणत्या शासनाने? आणि देणारही नाही, हे पण खात्रीपूर्वक सांगतो तुम्हाला. हे सगळे भ्रमजाळ आहे, याच्यातून बाहेर निघा. आणि हे जे लोक आहे हे हे जे अनुभव सांगताय, काही गरज नाही या लोकांना तुम्हाला हे करायची, बरोबर आहे. परंतु जी तळमळ असते शेतकऱ्यांच्या विषयी, शेतकऱ्यांच्या विषयी काही लोकांना तळमळ आहे, काही लोकांना तुम्हाला उडवडून न्यायचंय. जे औषध कंपनी असतील असतील बरोबर आहे का? कृषी विद्यापीठाने काय मदत केली हो तुम्हाला? आहे का काही तुमच्या निदर्शनात आहे का? हा, नाही ना? का नाही? पैसे तर घेतात ना शासनाचे ते. यांना किती पैसे दिले तुम्ही? यांच्यासाठी किती खर्च केला? आता आम्ही आम्ही आलो, आमच्यासाठी किती खर्च होणार असं आहे. जो आपला असतो ना तो आपलाच असतो आणि त्याला तळमळ असते. हे आम्ही जे तळमळीने करतोय ना, तर आम्हाला आम्ही आजूबाजूचे जे दुःख बघतोय ना, त्या दुःखाचा म्हणजे खूप मोठा परिणाम आमच्या आमच्या याच्यावर पण झालेला आहे. आणि आपण आज जर कधी नाही बोललो तर भविष्यात आपण असू नसू या गोष्टीचं काय मला सांगा, आज आहे आपण उद्या नाही ना, बरोबर आहे. आणि मग जर कधी आपण त्या शेतकऱ्यांसाठी दयनीय अवस्था फक्त शेतकऱ्यांची, एक कोणी जर एखादा एखादं दुकान टाकतोय हो, तो पाच वर्षामध्ये इकडं फ्लॅट घे तिकडं फ्लॅट घे, आपलं का पण नाही झालं असं? आणि आपणही शेतीकडे व्यावसायिक दृष्टीनं बघितलं नाही, बरोबर आहे. तिनं आपल्याला उत्पादन द्यावं, तिच्यातलं उत्पन्न आपण काढावं ह्या दृष्टीने आपणही कधी विचार केला नाही, बरोबर.
तर काय आहे, सर्वप्रथम आपण कापूसाच्या पिकावर चर्चा करत असताना प्रथम विचार करायचा तो जमिनीचा. जमीन उत्तम निचऱ्याची. विद्यापीठाने तुम्हाला सांगितलंय जमीन उत्तम निचऱ्याची पाहिजे, पण जमीन उत्तम निचऱ्याची कशी करायची हे यासारखी मधून शिकायची, बरोबर का? त्यांनी सांगितलं तुम्हाला, ते काय सांगतात, उत्तम निचऱ्याची जमीन पाहिजे, पण जमीन उत्तम निचऱ्याची करायची कशी हे तुम्हाला सांगितलं गेलं. दुसरी गोष्ट, मातीचा स्वतंत्र अभ्यास झाला पाहिजे. हे मला आलेले अनुभव बरं का, मी तुम्हाला सांगतोय. मातीचा स्वतंत्र अभ्यास झाला पाहिजे. ज्या मातीमध्ये आपण बियाणं टाकतोय त्या टाकी त्या मातीमधून आपल्याला तिथं उत्पन्नही घेता आलं पाहिजे. त्या गोष्टीचा पण विचार झाला पाहिजे, बरोबर. विषय तिसरा आहे मित्रपीक पद्धत. तुमचं कापूस असेल, कापूस पिकामध्ये तुम्ही त्याचा थोडा बोगस
कंपन्यावाले देतात, आमच्याकडे नाही.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे. बोगस बियाणं बियाण्यावर लक्ष राहू द्या. आपण काय करतोय, आपल्याकडं पहिली गोष्ट नोंद नाहीये, नोंद ठेवत नाही आपण. गेल्या वर्षी आपण कोणता कापूस लावला दुसऱ्या जाऊन विचारतो आपण का कोणती व्हरायटी लावली, नोंद ठेवा. आपल्याकडे आपण जी कपाशी लावली त्या कपाशीचं योग्य निरीक्षण करा, तिला बोंड किती लागले, त्याच्यापासून कापूस किती झाला, त्या गोष्टीचं निरीक्षण ठेवत चालाय. आपण कोणती फवारणी केली, कोणत्या फवारणीचा कसा रिझल्ट आला, त्या गोष्टीची नोंद ठेवत जा. दुसरी गोष्ट, बीज प्रक्रिया किती करतात. आलेला कापूस, आलेला आलेलं बियाणं ताबडतोब जसं तसं फाडलं बियाणं की लावलंय, बरोबर आहे का? काय लावलं त्याने तुम्हाला काय माहिती, कलर लावलेला असतो असं.
गावच्या लावल्या.
पण तरी पण आपण आपली एक काळजी घ्यायची आपण की आपण बियाण्याची ट्रीटमेंट केलीच पाहिजे, सीड ट्रीटमेंट, बरोबर आहे का? सीड ट्रीटमेंट गरजेची आहे. त्यांची त्यांचा असू दे काय असेल ते असेल, पण आपण सीड ट्रीटमेंट त्याच्यामुळे तुमच्या फवारणीचा खर्च वाचतोय शंभर टक्के. हा माझा अनुभव सांगतो तुम्हाला. तिसरी गोष्ट, खत व्यवस्थापन करताना युरियाचा अतिरेक वापर टाळा. युरिया किती ग्राम कसा वापरता मला सांगता येईल का? युरियाची बॅग किती दिवसानंतर देताय तुम्ही? हा, तीन दिवसानंतर. किती देता?
वीस किलो.
पंचवीस ते तीस किलो. पहिल्या सुरुवातीला युरिया टाकूच ना. कापसाची वाढ किती होती तुमच्याकडे? पाच फूट. किती बोंड लागतात?
हा, पस्तीस ते चाळीस. आम्ही साडेतीन फुटावर ऐंशी ते नव्वद कैरी जाते आमच्या कापसाला. जळगाव जिल्ह्यातले शेतकरी तर दादांच्या बरोबर आहे, तीन साडेतीन फुटापर्यंत जर कधी लागवड भरपूर भरपूर होते, काही अडचण नाही. कापूस पीक एवढं एवढं काही जास्त हे नाहीये, फक्त त्याचं नियोजन व्यवस्थित करा. मिश्र मिश्र खतांचा वापर सुरुवातीला करा तीस पस्तीस दिवसानंतर, तो पण इतक्या लवकर खतं टाकूच नका जमिनीमध्ये. आणि नायट्रोजन जर टाकलं तुम्ही, युरिया जर कधी टाकला तर तुमच्या पिकामध्ये सगळ्यात जास्त किडीचा प्रादुर्भाव होतो, म्हणजे तुम्हाला तिथून फवारण्याची गरज पडते पडते.
आता
मी माझ्या कपाशीचा एकरी एकशे वीस किलो खत टाकून दोन फवारण्या करून चौदा क्विंटल वीस किलो जावळे काढलेले ह्या वर्षी, आणि त्याला फक्त साडेतीन फूट वाढ दिलेले. माझा एस आर टी मुळे खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला. एस आर टीचा फायदा कसा होईल, कसा काय सांगता येईल तुम्हाला? तुम्ही काय करताय, नेमकं पीक चांगलं यायचं की तुम्ही पाळी घालता त्याच्यामध्ये? किती पाळी घालता तुम्ही? पहिलं किती जणांना आहे? सगळ्याला आहे का? सगळ्याला योग्य. आठवा तुमचं अभिनंदन पहिलं, कारण आमच्याकडे बैलच नाही, आमच्याकडे हजार रुपये पाळी द्यावं लागते. हो ना, एक हजार रुपये सात पाळ्याला सात हजार रुपये जाते. उत्पादन उत्पादन खर्च वाढतोय ना आमचं, बरोबर आहे. तुमच्याकडे बैल आहे पण तरी पाळीचं थोडं जरा नियोजन व्यवस्थित करायचं. काय होतं नेमकं वाचतंय की आपल्या आपल्या पिकाला नेमकं दोन मुळी फुटते आणि ती मुळी आपण तोडून टाकतोय पांढरी मुळी, आणि तिथून बुरशीचा प्रादुर्भाव वाढतो. असं तुम्हाला कोणी सांगणार नाही, मी सांगतो. तिथूनच तुमच्या पिकाला मुळी फुटली तुमची की तिथून तिथून ती डॅमेज होऊन जाते आणि तिथून तुमच्या रोगाला सुरुवात होते. तर पाण्याचं थोडं व्यवस्थित म्हणजे सरासरी करूच नका, कारण काय होतंय आपल्याला आता ते पाहिजे ना, कोळ कोळप्याच्या पाण्यात दिले होते गोष्ट आपलं ते थोडं थोडं लावायचं कोळपं म्हणलं शेवटी पाचात पाचात आहे. आपण त्याच्यामध्ये वखर पाणी चालूच आहे आणि ती पण.